मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आणि Sayali चैतन्यला आता रूममध्ये चैतन्य विचारतो, जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल तन्वीच्या हाती लागली होती तर मग दुसरीच फाईल आता तिने कशी दाखवली? मग आता Sayali म्हणते, काय झालं, काळोख पडल्यानंतर आम्हीसुद्धा ऑफिसला गेलो होतो, तेव्हा तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरून घेऊन जाताना आम्ही तन्वीला पाहिलं. तेव्हा Arjun आता पुढे काय काय घडलं हे सांगू लागतो की कशाप्रकारे आम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरून घेताना तिला पाहिलं आणि ती लगेच ती फाईल घेऊन घराकडे निघाली. आम्ही दोघेही खूप घाबरलो. मग आमच्या डोक्यात एक कल्पना आली की पुढे नक्की काय करायचं. मग आम्ही लगेच ऑफिसमध्ये गेलो आणि सेम कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे ना, सेम तशीच फाईल दुसरी घेतली. लगेच तन्वीचा पाठलाग करण्यासाठी जायला निघालो. मी शॉर्टकटने जाऊन तन्वीच्या अगोदर एका ठिकाणी जाऊन उभे राहिलो. मग आता Sayali आणि Arjun दोघेही गाडीतून खाली उतरतात. हा Sayali आता एक ब्लँकेट अर्जुनकडे देते. तेव्हा Arjun म्हणतो, आता मिशन एकच, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल तन्वीकडून मिळवणे. तेव्हा Sayali आता लगेच दुसरीकडे लपून बसते. त्यावेळी आता Arjun अंगावर ब्लँकेट घेतो जेणेकरून तन्वीला ओळखू नये की मी नक्की कोण आहे ते. अर्जुनने आता ब्लँकेट अंगावर घेतल्यामुळे समजूच येत नाही नक्की तो आहे म्हणून. तेवढ्यातच आता प्रियाची गाडी तेथे येते. तेव्हा Arjun पटकन आता ती गाडी थांबवतो आणि गाडीच्या काचेवर थाप मारून तिला म्हणतो की अगोदर गाडीतून खाली उतर. आता Arjun जरा वेगळ्याच भाषेत प्रियाबरोबर बोलत असतो, त्यामुळे तिला समजू येत नाही. तेव्हा आता Arjun म्हणतो, चल बाहेर निकल बाहेर. मग आता Priya खूपच घाबरते आणि म्हणते की हो हो असं म्हणून ती आता बाहेर येते. आता Priya बाहेर आल्यानंतर Arjun म्हणतो की माल निकल जल्दी. मग आता Priya म्हणते, कोणता माल? तेव्हा आता लुटारूचा वेश घेऊन Arjun चांगलाच प्रियाला घोळात ठेवतो आणि तिच्याकडून सोनं नाणं मागत असतो. त्याचवेळी Sayali आता लपत छपतच तेथे येते आणि गाडीजवळ येऊन तिच्या हातात जी फाईल असते ती त्या प्रियाने घेतलेल्या फाईलजवळ ठेवते आणि नेमकी जी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल असते ती फाईल स्वतःजवळ घेते. आता अर्जुनला इकडे समजतं की Sayali चं काम फत्ते झालं आहे, म्हणूनच आता तो प्रियाबरोबर जास्त हुज्जत न घालता लगेच तिथून जायला निघतो. तेव्हा Priya आता अरेरावी करत, माझे बाबा खूप मोठे वकील आहेत, माझ्याकडे मोठ्या मोठ्या ऑफिसरचे नंबर आहेत, मी आता पोलिसांना कॉलच करते असं म्हणून अर्जुनला ती घाबरवण्याचा प्रयत्न करत असते. पण अर्जुनच आता लगेच तिथून निघून जातो. आता प्रियाच्या लक्षात सुद्धा येत नाही की Sayali ने फाईल बदलली आहे. ती तशीच गाडीत बसते आणि सुभेदारांच्या घराकडे जायला निघते. आता हे सर्व Arjun आणि Sayali हे चैतन्याला सांगत असतात की कशा प्रकारे आम्ही तन्वीकडून आणि शॉर्टकटने तिच्या अगोदरच आम्ही पुन्हा घरी पोहोचलो आणि तिचा प्लॅन फेल केला. हे सर्व करत असताना तुला खूप मजा आली असेल ना, चैतन्य विचारतो. तेव्हा Arjun म्हणतो, कसली मजा रे, माझी खूप हालत खराब झाली होती.
त्यानंतर Arjun म्हणतो, आज जर घरी सर्वांना सत्य समजलं असतं तर आमची तर पूर्ण वाट लागली असती. मग आता Sayali म्हणते, अहो आपलं जाऊ द्यात, तन्वीने जर हे सगळं काही घरातील सर्वांसमोर सत्य उघड केलं असतं तर पूर्णाजींचं काय झालं असतं? शेवटी आपण खोटे आहोत आणि आपण खोटं बोललो आहोत. त्यावेळी आता Sayali वहिनी एवढा विचार करू नको असं चैतन्य म्हणतो आणि तुम्ही दोघे एकत्र आल्यावर खूपच धमाल करता. आपण ना तुमच्या दोघांचं नाव असं वेगळंच पाडलं पाहिजे, म्हणजे सोशल मीडियावर असतं ना हॅशटॅग सुभेदार्स, हॅशटॅग Sayali Arjun असं काहीतरी, किंवा हॅशटॅग साजून. तेव्हा Arjun आता ते नाव घेतो आणि Sayali कडे पाहतच राहतो. Sayali देखील खूप गोड हसते. दुसरीकडे Raviraj आणि Priya हे दोघेही घरी आलेले असतात. तेव्हा आता Raviraj हा खूप चिडलेला असतो. मग आता Priya म्हणते, बाबा मी खरंच ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिली होती, तेव्हा हा विषय अजिबात तू घ्यायचा नाहीच आणि तिकडे सुभेदारांच्या घरीसुद्धा जायचं नाहीस असं म्हणून Raviraj हा खूपच चिडतो आणि रूममध्ये निघून जातो. तेव्हा Priya आता पूर्णपणे तोंडावर पडलेली असते. मग आता ती म्हणते, Sayali काहीही झालं तरी तुझ्या खोट्या लग्नाचं सत्य मी आता सर्वांसमोर आणणारच आहे एनी how. म्हणून ती आता Sayali आणि अर्जुनबद्दलच विचार करत असते. दुसऱ्या दिवशी Arjun हा आंघोळ करून बाहेर येतो आणि म्हणतो, काय मस्त वाटतंय आज मिसेस Sayali, एकदम फ्रेश, कारण आता तन्वी आपल्या घरी पुन्हा कधी येणार नाही आणि आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय देखील काढणार नाही, कारण स्वतः पूर्ण आजीनेच तिला बॅन केलंय, बॅन. अहो तुम्हाला वाटत नसेल मिसेस Sayali, मला काल असं वाटत होतं की काळे ढग जमा झाले आहेत, अगदी माझा मूडच नव्हता, परंतु आज एवढं फ्रेश वाटतंय ना, त्यात तुमच्या हातची कॉफी असं म्हणून तो आता Sayali कडे पाहतो. त्याचवेळी Sayali एकदम शांतपणे उभी असते, कसला तरी विचार करते. आता तो लगेच तिच्याजवळ जात विचारतो, काय झालं मिसेस Sayali? मग आता Sayali म्हणते, काही नाही. तेव्हा Arjun म्हणतो, आज खुश आहात ना तुम्ही? Sayali म्हणते, हो, पण Priya जे सांगणार होती ना ते खोटंही नव्हतं ना सर. अहो मला तर आता ठळकपणे जाणवायला लागलं आहे की आपण रोज आपल्याच माणसांना फसवतोय, कारण जर पूर्ण आजींना ही गोष्ट समजली असती तर त्यांना किती मोठा धक्का बसला असता. अहो आई बाबा, अश्विन भाऊजी हे सर्वजण किती दुखावले गेले असते. Arjun म्हणतो, तुमचं म्हणणं पटतंय मला, असं म्हणून तो दार बंद करून घेतो. पण कसं आहे ना मिसेस Sayali, आपण आपल्या घरच्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल असं चुकीच्या पद्धतीने कळू कधीच देणार नाही, कारण त्यांना तेवढा मोठा धक्का बसेल. आता फक्त काहीच दिवस आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी उरले आहेत. मधुभाऊ एकदा का सुटले की असं म्हणून तो गालातल्या गालात हसतो. त्यावेळी Sayali ला आता वेगळंच वाटतं की Arjun हा डिवोर्सबद्दल बोलतोय, म्हणून ती जरा घाबरतच विचारते, नंतर काय? तेव्हा मनातल्या मनात आता Sayali विचार करते, एकदा का मधुभाऊ सुटले ना मी Arjun सरांना माझ्या मनातील सर्व भावना सांगणार आहे, कारण जर असं केलं तरच मग आमच्या खोट्या लग्नाचा अजिबात पर्दाफाश होणार नाही. ते दोघेही एकसाथ हाच विचार करत असतात आणि एकमेकांकडे पाहतात. पुढे आता Sayali म्हणते, सर पण आपण अजून काही दिवस ती फाईल अजिबात तिकडे ऑफिसमध्ये ठेवायची नाही, कारण तुम्हाला सांगू का, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य हे मधुभाऊ सुटेपर्यंत कुणासमोर आणायचंच नाही आहे. मग आता Arjun म्हणतो, हो आपल्याला त्या फाईलची खूप काळजी घ्यावी लागेल. तेव्हा Arjun पुढे म्हणतो, आपण घरातच ठेवायची का फाईल? तेव्हा Sayali ला आठवतं की कल्पना आणि अस्मिता एकदा रूम साफ करत असताना नेमकी कल्पनाच्या हाती ती फाईल लागली होती आणि मग पुन्हा एकदा नाटक करावं लागलं होतं. त्याचवेळी आता Sayali तसं त्याबद्दल सांगते की अहो मागच्या वेळी आईंच्या हाती ती फाईल लागली होती तेव्हा काय धांदल उडाली होती आपली, पाहिलीत ना? Arjun म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे. त्यानंतर Arjun आता विचार करतो की लॉकरमध्येच ती फाईल ठेवावी असं तो Sayali ला सांगतो, कारण लॉकरचा पासवर्डसुद्धा कुणाला माहीत नाही. मग आता Arjun लगेच कपाटात असणाऱ्या लॉकरमध्ये ती फाईल ठेवतो आणि Sayali ला थम्सअप करतो. Sayali देखील आता खुश होते की आता खरंच कुणाच्या हाती ती फाईल लागणार नाही. दुसरीकडे Raviraj एकदम शांत बसलेला असतो. त्याचवेळी सुमन तेथे विचारते, Raviraj भाऊजी अहो काय झालं, सकाळपासून तुम्ही एवढे अस्वस्थ दिसताय, शांत दिसताय. तेवढ्यातच Priya आता तेथे येते, ती पण एकदम शांत असते. नागराज आता रागातच तिच्याकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, हिचं थोबाड हे जमिनीपर्यंत लटकलं आहे म्हटल्यावर हिनेच नक्की माती खाल्ली असणार. तेव्हा ती आता बोलते की बाबा मी असं म्हटल्याबरोबरच Raviraj म्हणतो, चुप, एक शब्द देखील तू बोलू नकोस. आता असं Raviraj ने रागातच म्हटल्यावर या तिघांना मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. पुढे आता Raviraj म्हणतो, मला कोणतीही कारणं ऐकायची नाही आहेत. तेव्हा नागराज विचारतो, काय झालं, कोणत्या कारणांविषयी बोलतोस तू दादा? मग आता ती कोणत्या तोंडाने ती कारणं सांगणार आहे, तिला सांगायला सुद्धा लाज वाटेल, कारण मी तिच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली आहे. मी आजपर्यंत कुठलीही गोष्ट करण्यापासून अडवलं नाहीये, सुभेदारांसमोर हिने तर माझी लाज काढली. पुढे आता Raviraj म्हणतो, तू खरंच खोटेपणाची हद्द पार केली आहे. अगं मला वाटलं नव्हतं तू असं काही करशील, कारण तू स्वार्थीपणाच्या आणि निर्लज्जपणाच्या सर्व सीमा पार केल्या आहेत. अगं तन्वी, तुझं असं वागणं पाहून मला तर कधीकधी असा संशय येतो की तू माझी आणि प्रतिमाची मुलगी असणं अशक्य आहे. हे ऐकताच आता Priya ला जबर धक्का बसतो. तेव्हा आता नागराज म्हणतो, दादा तू असं टोकाचं का बोलतोस रे, आपलं रक्त आहे ते कधीतरी चुकू शकतं ना. तेव्हा Raviraj आता त्याला एकही शब्द तोंडातून काढू देत नाही. तो म्हणतो, माझी प्रतिमा माणसं जोडणारी होती, माणसं तोडणारी नव्हती आणि खूप समंजस होती. अगं मला तर आश्चर्य वाटतं तन्वी, प्रतिमामध्ये एक कणसुद्धा नसलेला खोटारडेपणा तुझ्यामध्ये आलाच कुठून? तेव्हा सुमन म्हणते, तन्वीने काही केलं असेल किंवा नसेल केलं, पण तिला माफ करा ना. मग आता Raviraj रागातच म्हणतो, मी तिला खूप वेळा माफ केलंय, परंतु आता मला हिच्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाही आहे. आता इथून पुढे मी तुला एकच सांगतोय की मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तू सुद्धा इकडे यायचं नाही माझ्याशी बोलायला, असं म्हणून Raviraj हा रागातच तेथून निघून जातो. आता Priya ही रडण्याचं खूप नाटक करत असते तेव्हा सुमन तिला समजावते. नागराज लगेच तिला पाणी प्यायला देतो आणि सुमनला म्हणतो, तिच्यासाठी कॉफी घेऊन ये पटकन. मग आता सुमन लगेच तेथून जाते. त्यावेळी आता काय घोळ घालून ठेवलाय पटकन सांग, हे तुझे अश्रू थांबव, असं नागराज रागातच विचारतो. तिला बाजूला घेऊन जातो. मग आता ती म्हणते, अहो काल रात्रीच तुम्हाला मेसेजेस केले होते, दिसले नाहीत का? नागराज लगेच आता मोबाईलमध्ये पाहतो तर प्रियाने आता त्याला सगळं सांगितलेलं असतं. मग आता Priya म्हणते, मी या Arjun Sayali ला सोडणार नाहीये, त्या दोघांनी माझा डावच उलटवून लावला. आता नागराज हा रागातच तिला म्हणतो, पाठीभर तू शेण खाल्लं आहे, त्यामुळे इथून पुढे एकदम गप्प बसायचं, काहीच करायचं नाही. तर आता दुसरीकडे Arjun लॅपटॉपवर काम करत असतो तर Sayali आपापल्या कपड्यांच्या घड्या घालत असते. त्याचवेळी Arjun ला जरा मानेचा त्रास होऊ लागतो, त्याची मान भरलेली असते. तेव्हा Sayali विचारते, काय हो झालं? मग आता तो म्हणतो, मानेमध्ये जरा क्रॅम्प आलाय. तेव्हा Sayali म्हणते, हो असं का? अहो तुम्ही नुसतं तासन तास त्या लॅपटॉपसमोर बसता, कामाची वेळ नाही की जेवणाची वेळ नाही, खाणं पिणं तरी जरा व्यवस्थित करत जा. कारण काय असतं ना, तुम्ही एकदा कामाला बसले की तुमचं सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं, जीवनामध्ये काही शिस्त आहे की नाही. म्हणून ती त्याच्या मानेची मालिश करत असते आणि त्याला बडबड करत असते. तेव्हा Arjun ला ती बडबडसुद्धा गोड वाटत असते आणि मानेला जो आलेला क्रॅम्प असतो तो सुद्धा हळूहळू कमी होतो, कारण Sayali खूपच छान प्रकारे अगदी टिपिकल बायको असल्यासारखी त्याच्याबरोबर वागत असते. दुसरीकडे आता साक्षी ही प्रियाला रागातच विचारते, काय गं ती फाईल बदललीच कशी, सांग बरं अगोदर. मग आता ती म्हणते, काय माहीत. तेव्हा महिपत म्हणतो, काय आकाशात वर उडून गेली की त्या जमिनीने खाली गिळली, मला सांग बरं. तेव्हा आता नागराज म्हणतो, अहो फाईल कुठे का गेली असेल महिपत शेठ, परंतु आपल्याला एक गोष्ट तर समजली, या बिंडोक मुलीला एकही काम करता येत नाही, आपण उगीच फुकटचे पैसे हिला देतोय. त्यानंतर आता Priya म्हणते की किल्लेदाराकडून सर्व आलेला पैसा तुमच्याच घशात जातो. मग आता साक्षी म्हणते, त्या पैशाचं तुम्हाला काय करायचं असेल ना ते करा, मला काही एक इंटरेस्ट नाही आहे त्या पैशांमध्ये. मग आता महिपत म्हणतो की तो किल्लेदार खरंच काही कामाचा नाही आहे, आमची एकसुद्धा केस तो लोडत नाही आहे. आणि तुला एक सांगतो मी Priya, मी बिझनेसवाला माणूस आहे, पैसे कुठून कसे मिळवायचे हे मला चांगलं समजतं आणि जेथे माझा फायदा तेथेच मी डोकं लावतो. त्यावेळी Priya आता रागातच म्हणते, तन्वी किल्लेदारशिवाय एकही तुमचा प्लॅन सक्सेस होऊ शकतच नाही. हा साक्षी आता तिचा गैरसमज दूर करत रागातच म्हणते, हा तुझा गैरसमज आहे Priya, कारण या फाईलसारखा एक असाच फेल गेला तर तुझी तर आम्हाला काहीच गरज नाही आणि तुझ्यापासून आम्हाला जास्त धोका आहे. आणि Priya अजून एक गोष्ट लक्षात ठेव आणि यापुढे एकही प्लॅनमध्ये आमच्या तू नसशील, असं म्हणून आता साक्षी तिला धमकीच देते. तेव्हा नागराज म्हणतो, आता तू तन्वी किल्लेदार बनून सुखात अगदी त्या किल्लेदाराच्या घरात राहा आणि काकूच्या हातचे फक्त पराठे खा. हा सर्वजण आता प्रियावर बॉम्बच टाकत असतात. मग आता Priya हसते आणि म्हणते, तुम्ही तिघेही फक्त मलई खाणार का? या साक्षीने त्या Sayali ला किडनॅप केलं आणि स्वतःच्या बापाला जेलमध्ये पाठवलं. एवढी मोठी गोष्ट तुम्हाला चालते का? आणि माझ्या हातून एवढीशी चूक झाली तर तुम्ही लगेच तिला बाजूला फेकताय. तर इकडे आता Arjun म्हणतो, वा वा मिसेस Sayali, तुमच्या हाताला ना खरंच गुण आहे. मग आता Sayali मनातल्या मनात विचार करते, मलाच काही समजलं नाही, मी यांच्या अगदी एवढी जवळ गेलेच कशी, एवढ्या एकदम अधिकाराने, पण यांच्यापासून आता मला दूर राहायलाच हवं. यांची तब्येत बिघडली तर मला ते अजिबात चालणार नाही, परंतु आता काहीतरी करायलाच हवं. आता Sayali तेथून गेल्यानंतर Arjun आता विचार करतो की खरंच ह्या माझ्या बायको असल्यासारखं वागतायत, कारण खांदे दाबता दाबता लेक्चरसुद्धा देत आहेत. काय गुण आहे हाताचा, मॅजिक आहे मॅजिक, असं म्हणून Arjun Sayali मध्येच रमतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun हा नाश्ता करत असतो, त्याचवेळी Sayali आता त्याला चांगलीच दम भरते की अजिबात आता कॉफी प्यायची नाही, कॉफी ठेवा बरं तिथे, असं म्हणून ती त्याला चांगलाच दम भरते. मग आता चैतन्य त्याचबरोबर कल्पना हे दोघेही Sayali कडे पाहतच राहतात. तर Arjun ऑफिसला गेल्यानंतर Sayali त्याला व्हिडिओ कॉल करते. Arjun म्हणतो, पहा दिसतीये का तुम्हाला इथे कुठे कॉफीचा मग? त्याचवेळी बने तेथे येतो आणि Arjun ला म्हणतो, Arjun सर, अहो मी आत्ताच कॉफी तुम्हाला दिली होती, तो कॉफीचा मग गेला कुठे? तेव्हा Sayali ला आता समजतं Arjun ने पुन्हा एकदा कॉफी प्यायली आहे. ती आता रागातच त्याच्याकडे पाहत. त्याच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.